बातमी मुंबईत आहे. Kunal Kamra आज चौकशीला हजर राहण्याची शक्यता आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कामरा आज हजर न राहिल्यास पोलीस चौथं समन्स सुद्धा पाठवणार आहेत असं सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय. खार पोलिसांकडून कामराला आतापर्यंत तीन समन्स बजावण्यात आलेले होते. मात्र आता हजर न राहिल्यास कामराला चौथं समन्स पाठवलं जाईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कामरा विरोधात गुन्ह्याचा खार पोलिसांकडून तपास सध्या सुरू आहे. तर Kunal Kamra आज चौकशीला हजर राहण्याची शक्यता आहे. खार पोलीस स्टेशनमध्ये तो चौकशीला येऊ शकतो अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. Eknath Shinde यांच्यावर त्यानं एक गाणं केलेलं होतं आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद निर्माण झालेला आहे. एका शो दरम्यान त्यानं हे गाणं सादर केलं आणि त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते हे आक्रमक झालेले होते. स्टुडिओची तोडफोड करण्यात आलेली होती. या संपूर्ण प्रकरणामध्ये विविध ठिकाणी कुणाल कामराच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याला चौकशीसाठी खार पोलिसांनी समन्स बजावलंय. मात्र गेल्या दोन वेळेस तो चौकशीला हजर राहिलेला नव्हता. Kunal Kamra आज चौकशीला येऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र कामरा आज हजर न राहिल्यास पोलीस त्याला चौथं समन्स पाठवू शकतात. खार पोलिसांकडून कामराला आतापर्यंत तीन समन्स बजावण्यात आलेले होते. आजच्या चौकशीला तो हजर राहू शकतो अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळतेय. कामरा विरोधात गुन्ह्याचा खार पोलिसांकडून सध्या तपास सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये सध्या तपास सुरू आहे आणि त्यासाठीच चौकशीसाठी अधिकच्या चौकशीसाठी Kunal Kamra आज खार पोलीस स्टेशनमध्ये दाखल होतो का हे पाहायचं आहे. तो तेलंगणामध्ये असल्याची माहिती समोर आलेली होती आणि चौकशीच्या निमित्तानं तो मुंबईमध्ये दाखल झालेला आहे का आणि तो कधीपर्यंत आज चौकशीसाठी पोहोचतो याची सुद्धा माहिती स्पष्ट व्हायची आहे. खार पोलिसांकडून कामराला आतापर्यंत तीन समन्स पाठवण्यात आलेले आहेत. कामरा प्रकरणी खार पोलिसांकडून सध्या अधिकचा तपास सुरू आहे आणि आजच्या चौकशीला तो हजर राहणं अपेक्षित आहे. मात्र तसं न झाल्यास खार पोलीस चौथं समन्स Kunal Kamra याला पाठवू शकतात. अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री,
आपण जर बघितलं तर एकंदरीतच Kunal Kamra ह्याला तिसरं समन दिलेलं होतं. तिसऱ्या समन नंतर देखील तो चौकशीसाठी खार पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला नाही. मात्र या या दरम्यान त्यांनी मद्रास उच्च न्यायालयातनं अंतरिम जामिनासाठी अर्ज केला होता. असं असलं तरी मद्रास घटना घडलेली आहे ती महाराष्ट्रातल्या मुंबई येथे घडलेली आहे, त्यामुळे मद्रास न्यायालय त्याला फक्त सात दिवसांची सुरक्षा देऊ शकतं. त्यानुसार मद्रास उच्च न्यायालयाने त्याला केवळ सात दिवसांची सुरक्षा दिलेली होती. आता ती तारीख जी आहे शेवटची ती सात तारीख आहे. त्याच्यामुळे आज त्याला ज्यावेळेला खार पोलीस पोलिसांमधनं समन्स जातील त्यावेळी त्याला चौकशीला हजर राहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. आणि जर त्याला हजर तो राहिला नाही तर त्याच्यावर अटक वॉरंट देखील त्याचं काढू शकतात, समन्स काढू शकतात त्याला. मात्र असं असलं तरी मुंबई उच्च न्यायालयातनं देखील तो काय तो येतोय का आणि त्यांनी तिथे काही अर्ज दाखल केलाय का जामिनासाठी हे बघणं देखील महत्वाचं आहे. कारण उच्च मद्रास उच्च न्यायालयाने त्याला सात तारखेपर्यंत दिलासा दिलेला होता आणि सांगितलेलं होतं की हे प्रकरण महाराष्ट्रात आहे, त्यामुळे तुम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जामिनासाठी अर्ज करू शकता, मात्र तोपर्यंत तुम्हाला आम्ही सात दिवसांचा दिलासा देतोय असं सांगितलेलं होतं. त्यामुळे आता हे प्रकरण नेमकं कुठे जातंय, Kunal Kamra खरंच आज चौकशीला हजर राहणार का आणि जर तो चौकशीला हजर राहिला नाही तर पुढे नेमकं काय होणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.